टेंभुर्णी गावच्या यात्रेत हिंदू मुस्लिमांचे ऐक्य. टेंभुर्णी गावचे ग्रामदैवत असलेल्या जालिंदरनाथाच्या गावखेड्यातील यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी गावातील हिंदू मुस्लिम ऐक्य पाहायला मिळाले. एक मुस्लिम युवकाने भगवी पताका खांद्यावर घेत पैठणच्या जायकवाडी धरणातून आणलेल्या पाण्याने जालिंदरनाथाचा अभिषेक घातला. यावेळी गावात महिला, माता भगिनी, तरुणांनी जालिंदरनाथाचे मनोभावे दर्शन घेतले. तसेच सांस्कृतिक कार्यक्रम, लेझिम, झांज पथक, डीजेवर नृत्य केले. यावेळी गावचे सरपंच मिथुन डोंगरे यांनी सध्या महाराष्ट्रात आरक्षणावरून चाललेली जाती विषमता थांबण्याबाबत आवाहन केले.
मुळातच अनेक जाती, धर्म आणि पंथाचा मिळून बनलेला आहे, तयार झालेला आहे. निश्चितच टेंभुर्णी गावाचं एक वैशिष्ट्य आहे की या ठिकाणी या ठिकाणी जी मदार आहे, मदार हिंदू आणि मुस्लिमांचं ही मदार प्रतीक आहे. प्रतिवर्षी छबिना मिरवत असताना आमचे मुस्लिम भक्त असलेले आमचे दगडूभाई, नादमभाई आणि त्यांच्या पश्चात त्यांची असणारी ही जी पिढी आहे मोहम्मदभाई, ही पिढी ही चालवत आहेत. निश्चितच या ठिकाणी मुस्लिमांची जी चादर आहे ती आम्ही घोड्यावरती या ठिकाणी घालतो. म्हणजे या ठिकाणी जाती प्रथा आम्ही हे मानत नाही आणि निश्चितच भगव्या धर्माची पताका मुस्लिम बांधव या ठिकाणी खांद्यावरती घेऊन चालतात. अतिशय थाटामाटामध्ये ही संदल मिरवणूक संध्याकाळी आज पार पडणार आहे आणि अनेक भाविक भक्त या संदल मिरवणुकीचा आस्वाद घेण्यासाठी, आनंद घेण्यासाठी या ठिकाणी येतात. आमच्या माता भगिनी, लहान थोर मंडळ, आबाल वृद्ध आणि परिसरातली सर्वच मंडळी या ठिकाणी येतात. निश्चितच हे एक आमचं जाती धर्माचं सर्व धर्म समभावाचं एक प्रतीक म्हणून या ठिकाणी पाहिलं जावं पाहिलं जातं. आणि निश्चितच आज देशामध्ये चाललेली जी अराजकता आहे, अराजकता या मी या जालिंदरनाथाच्या श्रीच्या चरणी आज विनंती करणार आहे की निश्चितच चाललेली जाती प्रथा समूळ नष्ट झाली पाहिजे. म्हणून या ठिकाणी मी जालिंदरनाथाला या ठिकाणी.